तर बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे असा लाल हा साप. जसा अ, सापांना एक रोग असतो अल्बिनो, आपण त्याला अल्बिनो स्नेक असं म्हणतो, की तो शंभर सापांमध्ये एखादा साप असा असतो की तो वेगळाच असतो, त्याचा कलर वगैरे शरीररचना वेगळी असते, कारण तो एक सापाचा आजार आहे, त्यामुळे त्या सापाला अल्बिनो असं म्हणून एक नाव ठेवलेलं आहे. तर हा पण हा अल्बिनो नाही आहे, पण असं वाटेल सगळ्यांना हा पण अल्बिनो आहे पूर्णपणे. मूळ त्या शेपटीपासून तोंडापर्यंत पूर्णपणे हा लाल वाटतोय सर मित्रांनो, पण हा अल्बिनो साप नाही आहे, हा इंडियन स्पेक्टिकल कोबराच आहे. फक्त काल नागपंचमी होती, नागपंचमीमुळे आपल्याला जो हा जिथं स्नेक रेस्क्यूचा कॉल आला होता तिथून मंदिर थोडं जवळ होतं, चारशे चारशे पाचशे मीटरवर असेल. तिथून हा साप मंदिरापासून म्हणा किंवा कुंकाच्या पाण्यातून हा साप गेलेला आहे, हे कुं कुंकू लागलेलं आहे. हा काय अल्बिनो नाही किंवा ही काय नवीन नवीन स्पीसीस नाही किंवा नवीन जात नाही. तर सांगायचं तात्पर्य एवढंच, बघू शकता, सांगायचं तात्पर्य एवढंच की नागाचं पिल्लू किती जरी लहान असलं आणि किती जरी मोठं असलं तरी ते विषारी असतं. यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष सापडतं आणि खूप खूप असं चंचल आणि ॲग्रेसिव्ह आहे. तर याला आपण आता जास्त त्रास न देता आपण याला आता निसर्गाच्या सानिध्यात सोडणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.